हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. आज काय सगळं काम आवरले. हो, माझ्या आवाजाने श्रीशा उठली, झोपली होती ती श्रीशा. आणि समृद्धी आणि श्रेया गेले ते गार्डनला, गार्डनमध्ये खेळायला. ऊन लागतं तर ऐकत नाही त्या, जायचं जायचं करत होत्या. म्हणून आम्हाला बा उठलं ना, श्रीशा उठली ना, मग मी पण येते म्हणलं तोपर्यंत खेळा. आणि जेवण वगैरे करून झाले. आज काही नाश्ता नव्हता केला, डायरेक्ट जेवणच केलं होतं. मॉर्निंगला गेले त्या. नंतर म्हटलं चला, माझा पसारा सगळा आवरून झाला बघ, काही बघितलं काही सगळा. आता फक्त डबे वगैरे पुसायचे राहिले आणि फ्रीज आपला पुसायचा राहिला तेवढा. फ्रीज पुसून घेतला का नाही तरी फ्रीजमध्ये एवढं म्हणजे हे नसतं माझ्या, खराब नसतं एवढा, तरी पण आपलं पुसायचं सारखं सारखं, म्हणजे जास्त खराब होत नाही. इतकं ऊन तर इतकं लागतंय ना, नको वाटायला लागले ऊन ते, इतकं ऊन आहे. झोपली बघा आता, बघितलं तिला पण बरं वाटत नाही म्हणजे जरा थोडं ताप पण म्हणजे आलाय आणि सर्दी पण जरा झाली ना तिला, त्याच्यामुळं मग हे व्हाय नाही तिला. तर चला, मी तुम्हाला जर गार्डनमध्ये गेली तर आमचं सोसायटीचं गार्डन कसं आहे ते तुम्हाला नक्कीच दाखवेल आणि तिकडे व्हिडिओ पण बनवेल मी गेल्यानंतर. पण श्रीशा उठली तर, श्रीशा जर नाही उठली तर उन्हात आणायचं मग कशाला तिला ते उन्हात घेऊन जाऊ तिला. ऊन बी इतकं इतकं उकडतंय ना, इतकं गरम होतंय, इतकं गरम होतंय, बोलायचं काम नाही. लय बेकार बेकार वातावरण आहे इथलं. श्रीशाला आणि श्रेयाला सगळ्या अंगाला घाम आल्या त्या, मला पण आल्यात हाताला, पण एवढ्या नाही त्या, पण पुरीला जास्त आल्या त्या. मोठ्या माणसाचं काय चालतं एवढं तेवढं, पण बारक्या पोरांचं कसं त्यांना सहन होत नाही ना. तुम्ही म्हणता ही काय आम्हाला रोज रोज लेक्चर देते बरं का, एवढं काय दाखवत बिकवत नाही. गावाला गेल्यानंतर आपलं मस्त ब्लॉग येणार आहे बरं का, गावाला जाणार आहे. बाहेर बी चांगलं असं गार वाटतंय. ही आमची रूम, पलीकडे शेजारी एक आहे आता, आणि इकडं दोन आहेत त्या. काय दिसतंय इकडं आमची लिफ्ट. लिफ्ट आता बंद आहे, म्हणजे बंदच केली. वॉचमॅन जर आजारी येतं ना त्याच्यामुळं. वॉचमॅन झोपली आपली छानपैकी. बाकी सगळं काम आवरले, कपडे वगैरे मी धुतले त्या आधीच, पाणी होतं त्यावेळेस. दाखवणार होते तुम्हाला सकाळी, सकाळ सकाळ गडबड असते त्याच्यामुळं काय. गार्डनमध्ये आमचं गार्डन कुठं आहे ते सोसायटीचं, क्लब हाऊस पण तिकडंच आहे. क्लब हाऊस पण दाखवेल, पण बाहेरनं दाखवेल. चला असंच आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. बस बघितलं का यांचा उन्हात तानाचा खेळ चाललाय का? उन्हात तानाच खेळ बसले ते. बस की मग तू. हां अगं इकडे शिशा बसली दिसली का? हळूहळू हळूहळू हळूहळू.
आणि समृद्धी श्रेया आणि तिकडे समृद्धी. घरात बी लय उकडते. हळू बाळा नको. इथं मस्त असं मोठं छानपैकी म्हणजे हवेला आपलं गार्डनमध्ये झाड आहे हो का. हे आमचं गार्डन आहे, ह्याचं दाखवते हो का तुम्हाला. आणि हे अजून बिल्डिंगचं काम चाललंय या, पूर्ण झालं नाही. ही क्लब हाऊस आहे, ह्याचं पण काम चालूच आहे अजून. आणि आपलं आपलं बसाय केलंय सावलीला, पण इथं एवढं मोठं मस्त झाड आहे बघा, त्यामुळे काय बसायची गरज नाही. हो का घसरगुंडी, पलीकडं बदक एक आहे तिकडं.
उतरलं. मम्मी इथे बसू बाय.
बघा समृद्धी आता आली इकडून. हे बघा यांचं हे चाललं आहे का श्रेया आणि इकडं समृद्धी. उन्हात तानाच बसला ते खेळत, पण घरात बसण्यापेक्षा घरात का नाही लय उकडतंय. हे तर आपलं बरं आहे. तो का तिकडं हायवे आहे जवळ दिसलं का, कर्जत बदलापूर हायवे आहे तो. हे आमचं असं हे बिल्डिंगचं काम चाललंय अजून, आतून काम अजून काय काय आहे तसंच बाकी.
मम्मी
ह्या बिल्डिंगवाल्यातल्याला आपलं गार्डन जवळ आहे, का टेन्शन नाही. आम्हाला पलीकडे न्यावं लागतंय. आणि बदामाचं झाड आहे बघा, किती मोठं झाड आहे. छान सावली पडली इथं, उलट कस सावलीला भारी वाटतंय बसायला.
मम्मी दीदीला उतरू.
बस बस थांब थांब. एक कशी भांडणं झाली समृद्धीची आणि श्रेयाची, बघितलं का हो का. एक अलीकडचं झोका म्हणजे थोडं खाली आहे आणि पुढचं थोडा वर आहे. तर ती बघितलं का तिला दादागिरी करते, म्हणते मला उचलून वर बसव. <laughs> तिचं पाय पुरत नाही ते. तर असं पलीकडं पाठीमागं असं पूर्ण क्लब हाऊस आहे तो का. तिकडं पण झाड आहे, दोन चार झाड, चांगले झाड आहेत बरं का इथं बस सावलीला. इथं बेलाचं पण झाड आहे, थांब तुम्हाला दाखवते. बेलाचं झाड कुठंतरी आहे, मला माहीत नाही बरं का, बघावं लागेल मी, आमच्या त्यांना माहिती आहे. पाठीमागं आहे वाटतं बेलाचं झाड. तर हळूहळू हळू पडशील. बघितलं कशी धिंगाणा घालती हा. आणि श्रीशा आपली बसली माझ्या मांडी हो का. श्रीशू तिथं बदक आहे, इथं चांगली छानपैकी सावली लागते. घसरगुंडी खेळा, घसरगुंडी सावली, चला घसरगुंडी खेळा इकडं. चप्पल कुठं ठेवली ग? कुठं बाहेर? चप्पल घालून नाही तर पाय भाजतं तर. हा छान हवा लागते इथं, मस्त वाटतंय. ऊन आहे तरी पण छान वाटतंय, छान हवा सुटली गार मस्त मध्ये, भारी वाटतंय सावलीला. आणि इकडे खेळते ते घरी पण लय कडकड करते इथं सावली आहे बघा घसरगुंडीला.
अगं पाणी का म्हणून आणलं?
आता मला काय माहित. आणि पलीकडे तिकडे बिल्डिंगचं काम चाललंय, ते आमचे नाही आहे,
तुला कळलं नाही का ह्याला ताण लागली असेल पाणी घेऊन जाते.
मला कळ मग खेळते ते. हा बघा इकडं बघ किती छान बघा, हवा मस्त सुटली, छान वाटते. श्रीशाला पण आपली आणली सावलीला. बाळा कसं जावे नको तुला घालून, असं अंधारा दिसत नाही म्हणून असं उठून बघायला लागतंय. तेव्हा तिकडं झोका ते आणि इकडे ते सावलीसाठी केले बहुतेक मला वाटतंय. इथे पण कट्टा आहे खालचा, तुम्हाला दाखवते. मग काही कट्टा बनवलाय. हे बदामाचं झाड कसंच तरी झाड आहे बघा वरचं, इथं कट्टा बनवला आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवते मी. मग का पडचाल लागल. पलीकडे तिकडं काम चालू आहे ना बिल्डिंगचं, तिकडं आहेत लोक.
मम्मी झोका दे की ग मला दोन.
हां इकडे बघा त्यांचा खेळ चाललाय. समृद्धी गेली झोका खेळायला, ऊन लागतं त्या झोका खेळ. बरं बरं बघा इथं उन्हाचं आपलं भारी वाटते सावलीला बसायला. झाड पण बरंच मोठं आहे का, दिसलं का का? आणि सावली मस्त अशी येते. हा नका श्रीशा पण इथं चांगली मस्त अशी खेळते. घरात तर काय लय उकडते, घरात काय दम काढत नाही त्या. तर म्हणलं चला आवाज फिरून पण आणावं ह्यांना आणि गार्डनमध्ये खेळतायला पण जरा व्हायचं. नको पकड सोड तिला सोड. आणि समृद्धी बघा तिकडं बसली, तिला उन्हातानाच बसली झोका खेळत. हे बघा, हे बघा कशी करते, बघा बघा
त्या बोटात आणतो.
बघा, बघितलं किती भांडणं खाते हो काय का. पडशील समृद्धी, पडशील लागल. इकडून खेळायचं इकडून.
मम्मी आता मी
बघा बदक घसरगुंडी चालली, घसरगुंडी खेळायची का.
मम्मी आता मी असं पाहते
नको लागल, नको नको बाळा लागल. सरळ असतं उलट खेळतात का, येडी आहे का, लागल ना बाळा. तुला खेळायची घसरगुंडी श्रीशा?
चल की आम्ही ते असं तिला नेतो की आम्ही.
मी है ना बा, तिला मजा वाटते हो का, का श्रीशा?
नाही करायचं.
पडन पडन ते, नीट बसो, पडन ते, पडन बाळा.
गाडी दिसते इथून.
इथनंच काढ, इथनं चांगलं दिसतंय उलट. इकडून असं उभा राहा की तिरकं.
दिसतंय का?
हो का मम्मी श्रीशाला घसरगुंडी खेळावतीये. बाळ खेळते पण त्याला आणि काय कळत नाही, कसं पण खेळतंय. झाले घसरगुंडी पण खेळून झाला पण व्हिडिओ बोलून. धन्यवाद, thank you. बघा अनेक डबल खेळावली. का दीदी मांडीव घेते बाळाला. मम्मी आहे इथं. का आले बघा बाळ. बस का मम्मी?
बघा उन्हातान्हातनं फिरून आल्या, पाणी वगैरे प्यायला, त्यांना कलिंगड खायला दिले. नको म्हणत होती उन्हातान्हात खेळायला जायला, तरी घेऊन गेले ते तिकडं मला. आताच आम्ही आलो घरी, त्यांना पाणी वगैरे दिलं प्यायला. आणि बघा श्रीशा पण आपल्या इकडं कलिंगड खाते. श्रीशू कलिंगड खातो तू? तिला पण आमच्या श्रीशा पण लय कलिंगड आवडतं आणि ह्या दोघींना पण आवडतं.
मम्मी, बाळ बघ काय खातोय?
नाही खाऊन देत ते तर. तर चला
मम्मी नुसतं मागचं खातोय.
व्हिडिओ कंटिन्यू नाही गत खायला येत नाही ती खाती बरोबर. श्रीशा हां खावा. तर चला व्हिडिओ आपला असाच कंटिन्यू करा पुढं. हे बघा समृद्धी आणि श्रीशा आणि श्रेया झोपल्यात बघा दुपारच्या छानपैकी उन्हात तानाच्या. समृद्धी बघा आहे का, समृद्धीला आमच्या अंगठा तोंडात घालायची सवय आहे, तर त्या अंगठा तोंडात घातला आणि झोपली बघा किती छानपैकी. श्रेया उन्हात तानाच खेळून आल्या, कटाळ्या तर झोपले तेव्हाच छानपैकी. श्रीशा पण बघा आपली झोपली आहे. चला असाच आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा आता झोपेतनं उठल्या ते, हातपाय तोंड धुवून झाले त्यांचं. आता आता त्यांना काहीतरी चहा वगैरे, चहा दूध काहीतरी द्यायला येईल. तर चला कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
मम्मी रिपोर्टचं
बाय करा, बाय करा.
बोलायला लागलं की. बाय.